विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर विविध मागण्यांसाठी आज धरणे आंदोलन करण्यात आलंय. जुनी पेन्शन जशीच्या तशी लागू करा, 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करा, राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 10, 20 आणि 30ची आश्वासित प्रगती योजना लागू करावी, अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
आज विदर्भ माध्यमिक शिक्षक संघातर्फे संपूर्ण विदर्भामध्ये शिक्षण क्षेत्रामधल्या जवळपास 35 मागण्या या शासनाकडे प्रलंबित आहे, ज्याकरता संघटनेनं वारंवार आंदोलन केलेली आहे. त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात याकरता संपूर्ण विदर्भामध्ये आज विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचं आंदोलन सुरू आहे. त्याकरता संघटनेचे सरकार्यवाह आणि शिक्षक आमदार आदरणीय अडबाले सर आणि आमच्या संघटनेचे प्रांतिक अध्यक्ष आदरणीय अरविंद भाऊ देशमुख यांनी 22/6/25ला शासनाला एक नोटीस दिली होती आणि आज सर्व शिक्षक विदर्भामध्ये आंदोलन करतील याची सूचना दिलेली होती आणि त्या अनुषंगाने आज हे आंदोलन सुरू आहे. पहिली मागणी आहे की जुनी पेन्शन जशान तशी जुनी पेन्शन सर्वांना लागू करावी, ही मागणी आहे. बऱ्याच दिवसापासून संघटनेच्या एजेंडावरची ही माहिती आहे, मागणी आहे, अजूनपर्यंत ती पूर्ण न झाल्यामुळं आजच्या धरणे आंदोलनामध्ये ती प्रामुख्यानं मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे 15 मार्च 24चा जो घातक शासन निर्णय निघाला, ज्यामुळं राज्यातील हजारो शाळा बंद पडल्या, तर तो शासन निर्णय रद्द करावा आणि RT act नंतर नुसार जेव्हा वर्गांची रचना केली होती त्या रचनेनुसार आणि यापूर्वी अस्तित्वात असणाऱ्या नियमानुसार विद्यार्थी संख्येनुसार शिक्षक प्रत्येक शाळेला मिळावेत अशी मागणी आजच्या निमित्तानं आहे. किंबहुना 15 मार्च 24च्या शासन निर्णयाचं उल्लंघन करून स्टाफिंग झालेलं आहे. त्यामधील 6.1 मध्ये जो मुद्दा दिलेला आहे की त्या छोट्या शाळा आहे 1 ते 20 पटसंख्येच्या, त्या शाळेला 2 शिक्षक शासनाने ऑलरेडी 15 मार्च 24च्या शासन निर्णयाला मान्य केलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात मात्र संच निर्धारण करताना तशा प्रकारची पदं दर्शवण्यात आलेली नाही आणि म्हणून हा घातक शासन निर्णय रद्द करावा अशी आजच्या निमित्तानं मागणी आहे. सोबतच राज्यामधील कर्मचाऱ्यांना 10, 20, 30ची आश्वासित प्रगती योजना शासनाने सुरू केलेली आहे, परंतु शिक्षक कर्मचाऱ्यांना मात्र ही आश्वासित प्रगती योजना अजून सुरू केलेली नाही आणि म्हणून राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा 10, 20, 30ची आश्वासित प्रगती योजना तात्काळ लागू करावी अशी आजच्या मागणी आहे. टप्पा अनुदानासाठी आझाद मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं. संघटनेचे आमदार आदरणीय अडबाले सरांनी सुद्धा त्या ठिकाणी दोनदा जाऊन उद्बोधन केलं आणि त्यांना टप्पा अनुदान उपलब्ध करून द्यावं. शासनाने शासन निर्णय केला परंतु अनुदानाची उपलब्धता करून दिलेली नाही आणि म्हणून मागील 20 वर्षापासून नॉन ग्रांट शाळेवर काम करणारे कर्मचारी जे आता टप्पा अनुदानावर आलेले आहेत ते वेतनापासून वंचित आहेत आणि म्हणून शासनाने त्यांचा तात्काळ वेतनाचा मार्ग मोकळा करावा, त्यांना वेतन उपलब्ध करून द्यावं, वेतन अनुदान उपलब्ध करून द्यावं अशी आजच्या निमित्तानं मागणी आहे. तर संबंधित आहे त्या शासनानं सहानुभूतीपूर्वक विचार करून सोडवाव्या अशी मागणी आहे. बऱ्याचदा ज्यांची मागणी नसते त्यांना सुद्धा शासन काहीतरी देण्याचा प्रयत्न करते, परंतु जे कर्मचारी राज्य शासनाचा गाडा ओढतात त्या कर्मचाऱ्यांना शासनानं आजच्या दिवशी न्याय द्यावा अशी आज आमची मागणी आहे आणि त्याकरता संपूर्ण विदर्भात आणि प्रकर्षानं WARDHA जिल्ह्यामध्ये आजचे आंदोलन सुरू आहे. धन्यवाद.